नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस मार्च सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर चंद्रपूरमध्ये, गडचिरोलीतील काही भागात, नंतर सोलापूर, सांगलीतील काही भागात आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये थोड्याफार पाऊस सरी झाल्या. बेळगावमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. तसेच धाराशिवकडेही थोडाफार पाऊस पाहायला मिळाला. आणि जर काल दिवसाचं तापमान पाहिलं तर दिवसाचं तापमान वाढलेलं आहे. अकोला चाळीस पूर्णांक दोन, तिकडे नंदुरबार चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, बीड एकोणचाळीस पूर्णांक चार, जळगाव एकोणचाळीस पूर्णांक तीन, अमरावती एकोणचाळीस पूर्णांक चार, वर्धा एकोणचाळीस, चंद्रपूर एकोणचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस. सोलापूरमध्ये तापमान थोडंसं घसरलं, कारण काल या ठिकाणी पाऊस होता, त्यामुळे कालचं तापमान थोडंसं कमी पाहायला मिळालं. आणि मुंबई उपनगर सांताक्रूज तेहतीस अंश सेल्सिअस आणि कुलाबा बत्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. सध्याची स्थिती पाहिली तर दक्षिणेकडील भागांमध्ये जसं सांगितलेलं की कमदाबाचा पट्टा किंवा हवेचं जोड क्षेत्रासारखी स्थिती आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे दक्षिण भारत किंवा कर्नाटक आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात विशेष करून पाहायला मिळत आहेत. जवळून जर पाहिलं तर हे सातारा, सांगली, कोल्हापूरमधील काही भाग, बेळगावमधील काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. खास करून बेळ बेलगाव शहर आहे, त्यानंतर सांगली शहराच्या आसपास पावसाचे ढग दिसत आहेत. यानंतर कराडमध्ये पाऊस झालेला आहे आणि आता कराडमधील शेडगेवाडी जे गाव आहे त्याच्या आसपास गारपीट देणारे किंवा त्याच्या पूर्वेला थोडे गारपीट देणारे ढगसुद्धा पाहायला मिळत आहेत. एकूणच आज रात्री हे जे काही ढग आहेत साताऱ्यावरचे हे दक्षिणेकडे सरकत आहेत, तर बेळगाववरचे ढग हे पश्चिमेकडे सरकत आहेत. परिणामी आज रात्री सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा किंवा सिंधुदुर्गाचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यातल्या जर तालुके पाहिले तर पाटण, कराड, सातारा या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. जावळीमध्ये पावसाची शक्यता दिसते. त्यानंतर शिराळा, वाळवाच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. हलकी गारपीटसुद्धा अपेक्षित आहे. त्यानंतर इकडे पन्हाळ्याच्या आसपास पावसाची शक्यता आहे. मग इकडे चंदगड, आजराच्या आसपास पावसाची शक्यता आहे. सांगली, मिरजच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये सुद्धा थोडेफार पावसाचे ढग निघले होते. थोडाफार दुपारी गडगडाट आणि हलके थेंब झाले असतील. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. आणि कोल्हापूरच्याही काही तालुके आहेत, तालुक्यांची नाव नाही घेतली तरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पाऊस शक्यता ही राहील. त्यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या पावसाची शक्यता थोडीशी कमी होते, तरीसुद्धा कोल्हापूरचे दक्षिण भाग आणि बेळगाव, गोव्याचे काही भाग आहेत या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात मेघगर्जनेसह वळवाचा पाऊस, उन्हाळ्यात जो पाऊस पडतो त्याला आपण वळवाचा पाऊस म्हणतो, तर तो या ठिकाणी पडण्याची शक्यता थोडीफार दिसते. साताऱ्यात स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी सातारा, सांगली हलके थेंब होऊ शकतात. विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी आता सातारा, सांगली करता नाही.
तसेच कदाचित एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला राज्यात पुन्हा एकदा किंवा या मार्च महिन्याच्या शेवटी पुन्हा एकदा दक्षिणेकडील भागांपासून गडगडाटी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता सध्या दिसते. पण त्याबाबतचा अजून अचूक अंदाज येत्या काही दिवसात तुम्हाला या चॅनलवरती कळवण्यात येईल. येणाऱ्या व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. जर आता जर तापमान पाहिलं तर उद्या चंद्रपूर, ब्रह्मपुरी, गडचिरोली या भागांमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. अकोला, वाशिममध्ये सुद्धा तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. तर नागपूरसह राहिलेला संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा या ठिकाणी तापमान अडतीस, एकोणचाळीस, चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान म्हणजे साधारणतः एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जळगाव, नंदुरबार, नाशिकचे पूर्वेकडील मालेगावचा भाग आहे, अहिल्यानगर आहे, सोलापूर आहे, या ठिकाणी सुद्धा तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक शहर, पुणे शहराच्या आसपास तापमान अडतीस अंश सेल्सिअस पण जाईल. सातारा, कोल्हापूर शहरामध्ये तापमान हे साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. कोकण किनारपट्टीला हेच तापमान जे आहे ते साधारणतः बत्तीस ते चौतीस, किनाऱ्यापासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.